एकता रैली आयोजन समिति अमरावती तर्फे विश्वरत्न बाबा साहेब आम्बेडकर चौक में चौदह अप्रैल को जन्म जयंती के अनेक कार्यक्रम आयोजित किए गए हैं, जिसकी जानकारी राजू जी नन्नावरे ने दिनांक आठ अप्रैल को आयोजित एक प्रेस विज्ञप्ति में दी। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
आणि यावर्षी एक आगळा वेगळा उपक्रम आपला सर्वांसाठी इरविन चौक येथे, ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देण्याकरता संपूर्ण जिल्ह्यातून विविध जाती धर्मातील लोक एकत्र होतात, त्या सर्व लोकांच्या प्रबोधनासाठी, त्यांच्या वैचारिक आंदोलनाकरिता यासाठी एकता रॅली आयोजन समिती कार्य करीत आहे. समितीचं हे पंचवीस वर्ष आहे, महत्वाचं वर्ष आहे. या समितीच्या एकंदर कार्यक्रमाच्या अनुषंगाने आणि आपल्याशी संवाद करण्याकरता मी या एकता रॅली आयोजन समितीचे मुख्य संयोजक श्री राजूजी नन्नावरे यांना विनंती करतो की त्यांनी यावर्षीच्या कार्यक्रमाचा आढावा आपल्या समोर व्यक्त करावा.
सर्व उपस्थित पत्रकार मित्रांनो, एकता रॅलीच्या कार्यकारिणीचे सर्व महत्त्वाचे पदाधिकारी आदरणीय डॉक्टर गोपीचंद मेश्राम, आदरणीय अरुण कुमारजी आठवले, आदरणीय मनीष गवईजी, आदरणीय अशोक खंडारेजी, आदरणीय गोविंद भाऊ कासट, आदरणीय डेटारामजी आणि समस्त उपस्थित एकता रॅली समितीचे सर्व मुख्य पदाधिकारी, सर्वप्रथम आपण सर्वांना क्रांतिकारी जय भीम. महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे बत्तीसवी जयंती संपूर्ण जगभर साजरी होत आहे. आपण सर्वांना या गोष्टीची जाणीव आहे की महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केवळ भारतापुरते मर्यादित राहिलेले नसून त्यांच्या ज्ञानाचा प्रकाश हा संपूर्ण जगभर पसरलेला आहे. आज कोलंबियासारख्या विद्यापीठामध्ये बाबासाहेबांचे विषय शिकवले जातात. त्या ठिकाणचे विद्यार्थी बाबासाहेबांच्या विषयावर पी एच डी करतात. कोलंबिया विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावर बाबासाहेब आंबेडकरांचा स्टॅच्यू आपल्याला दिसतो आहे. हे पाहून संपूर्ण भारतीयांचं मन गदगदत आहे, मनाला हर्ष होतोय की एक महामानव ज्यांनी भारतामध्ये जन्म घेतला अशा काळामध्ये की ज्या काळामध्ये पाण्याला स्पर्श करणे अस्पृश्यांनी जर स्पर्श केला तर तो गुन्हा ठरत होता. शाळेमध्ये जाण्याची मुभा त्यावेळेला नव्हती. स्वतः बाबासाहेबांनी हे सर्व चटके सहन केले.
शिक्षण घेताना त्यांना किती वेदना झाल्या त्या व्यथा आपण सर्वांना माहीत आहे. आणि आज ज्याला शिक्षणापासून दूर केलं होतं त्याच्याच कार्याचे धडे संपूर्ण जगभर लोक घेत आहेत. ही खूप मोठी गोष्ट आहे, आपल्यासाठी भारतीयांसाठी एक अभिमानाची बाब आहे. आणि म्हणून महामानव बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती हर्षोल्लासाने साजरी जगभर केला जातं, भारतामध्ये केला जातं, राजकीय स्तरावर केला जातं, शासकीय स्तरावर केला जातं. तसंच गेल्या एकोणीसशे नव्याण्णव पासून अमरावती महानगरामध्ये आम्ही याचा पायंडा उभा केला.